जान्हवीने घेतला नवा निर्णय. भावना आणि जान्हवीची होणार का भेट? lakshmi niwas या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये जान्हवीने जयंतपासून दूर जाण्यासाठी एक निर्णय घेतला होता. मात्र नियतीने तिला विश्वाच्याच घरामध्ये आणून ठेवलं आहे. यातच विश्वा आणि जान्हवीची भेट मात्र होत नाहीये. तर विश्वाचे बाबा आणि भावनाचे सासरे दोन्हीही पॉलिटिशियनमध्ये असल्यामुळे भावना आता विश्वाच्या घरामध्ये आली आहे. जान्हवी जेव्हा भावनाला बघते तेव्हा रुमाल पडल्याचं नाटक करून ती भावनाचा आशीर्वाद घेते. तर भावनाला आपल्या बहिणीचा स्पर्श जाणवून ती जिवंत असल्याची खात्री तिला पटेल का? या अनोळखी वेळेत भावना आणि जान्हवी या दोघींची भेट होईल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.